नमस्कार मंडळी, gruhani या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरून आपणास समजले असेल की आज आपण कशाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. केस लांब वाढण्यासाठी काही उपाय पाहूया. तुम्हाला तुमच्या केसाची आणि टाळूची नियमित मालिश करावी लागेल. आठवड्यातून किमान दोनदा मसाज करा. पुरेशी झोप ही केसाच्या वाढीसाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही सात आठ तासाची झोप घेतली नाही तर त्याचा परिणाम तुमच्या त्वचेवरच नाही तर केसावरही दिसून येईल आणि केसाची वाढ थांबेल. तणाव, चिंता आणि समस्यांना आता बाय बाय म्हणा, कारण त्यांच्या केसाच्या वाढीवर विपरीत परिणाम होतो. स्प्लिट एंड्स केसाची लांबी थांबवतात, म्हणून योग्य वेळी केस ट्रिम करणे महत्त्वाचे आहे. या टिप्स वापरून आपण अर्थातच कमी वेळात केस छान प्रकारे वाढवू शकतात. तर आपण सर्वजण दूध पितोच, तर दूध कधी प्यावे याबद्दल आपण थोडी माहिती पाहूया. जेवणानंतर किमान चाळीस मिनिटांनी दूध पिणे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. रिकाम्या पोटी दूध पिणे टाळावे. असे केल्याने बद्धकोष्ठता आणि गॅसचा त्रास होऊ शकतो. प्रौढांनी रात्री झोपण्यापूर्वी सुमारे एक तास आधी कोमट दूध प्यावे. जर कोणी जिम करत असेल तर त्याला दिवसभरात दूध पिणे चांगले, कारण त्यामुळे त्याचे स्नायू वाढण्यास मदत होते, मसल गेन होतात. पाच वर्षाच्या मुलाला रिकाम्या पोटी दूध देऊ नये, यामुळे ॲसिडिटी होते. खोकला आणि सर्दीची समस्या असल्यास सकाळी दुधाचे सेवन करू नये. काहींना सकाळी तर काहींना रात्री दूध पिणे फायदेशीर ठरते, मात्र रात्री झोपण्यापूर्वी दूध पिणे अधिक फायदेशीर मानले जाते. या आता पाहूया वेट लॉससाठी काही टिप्स. जेवणात मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर करावे. जेवणातील साखरेचे प्रमाण हे कमी करा. सॉस आणि जॅम वगैरे खाऊ नका. केचप आणि बाहेरच्या गोष्टी खाणे टाळा. कमी रिफाईंड कार्ब खा. अन्न खाण्यासाठी लहान प्लेटचा वापर करा. उच्च फायबर आणि उच्च प्रथिनांचा सेवन करा. कामाच्या दरम्यान ब्रेक घ्या आणि थोडंसं चाला. आपल्या लंच ब्रेक दरम्यान चालण्याचा प्रयत्न करा. शक्यतो पायऱ्यांचाच वापर करा. जॉगिंग आणि धावणे हे वजन कमी करण्यात मदत करणारे उत्तम व्यायाम आहे. योगासने वजन कमी करण्यास खूप मदत करतात, त्यामुळे योगासने नियमित करावे. काही निरोगी राहण्याचे नियम. जर तुमचा घसा दुखत असेल, तुमचा आवाज नीट येत नसेल तर कच्चा पेरू भाजून खावा, यामुळे तुमचा घसा बरा होईल. जर तुम्हाला तुमचे वजन वाढवायचे असेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंदापासून बनवलेल्या शेकचा सेवन तुम्ही करू शकता. कोमट पाण्यामध्ये टावेल भिजवून दहा ते पंधरा मिनिट चेहऱ्यावर ठेवा. असे केल्याने चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स दूर होतात. सकाळी रिकाम्या पोटी नारळाचे पाणी पिल्याने तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि तुमची मेटाबॉलिझमची गतीही वाढते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईकही करू शकता. भेंडी खाण्याचे काय फायदे आहेत ते पाहूया. भेंडी आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहे, जे एकंदर आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्वचेच्या आरोग्यास प्रोत्साहन देते. भेंडीमध्ये उच्च फायबर असते, जे पचनास मदत करते आणि बद्धकोष्ठता टाळते. भेंडीमध्ये असलेले फायबर कोलेस्टेरॉलचे शोषण कमी करण्यास मदत करते व हृदयाचा धोका यामुळे कमी होतो. हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. वजन कमी करण्यास ही भेंडी ही मदत करते. भेंडीमध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असते, जे डोळ्यांच्या दृष्टीसाठी आवश्यक आहे. हाडे मजबूत होण्यासाठी भेंडीमध्ये असलेले व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आवश्यक असते. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करण्यास नक्की विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.